स्वाद मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत भरलेल्या कारल्याची अशी रेसिपी जिचा मसाला तुम्हाला आदल्या दिवशी बनवून ठेवता येईल आणि दुसऱ्या दिवशी झटपट ही भाजी तुम्हाला बनवता येईल. यासाठी कारले तुम्हाला दोन इंच आकारामध्ये असे कट करून घ्यायचे आणि मसाला भरण्यासाठी यातलं बी जे आहे ते आपण काढून टाकणार आहोत. तुम्ही जर लहान आकाराचे हिरवे कारले वापरणार असाल तर त्याच्या दोन्ही साईड थोड्याशा कट करून आपल्याला मधोमध चीर पाडून घ्यायची आहे. यानंतर मसाला तयार करण्यासाठी आपल्याला सुकं खोबरं घ्यायचे अर्धी वाटी आणि त्यामध्ये आलं आणि लसूण टाकून थोडंसं आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. आता या भाजलेलं आलं, लसूण आणि सुकं खोबरं यामध्ये भरपूर कोथिंबीर टाकून आपण अशा पद्धतीचं हे वाटण तयार करून घेणार आहोत. आता आपल्याला भरड वाटलेले भाजलेल्या शेंगाची पूड घ्यायची आहे, यामध्ये हे वाटण घालून घ्यायचे आणि यामध्ये बाकीचे मसाले घालायचे. लाल तिखट, मीठ, हळद, धनेपूड, जिरेपूड आणि गोडा मसाला. यासोबतच आपल्याला यामध्ये चिंच आणि गुळही घालायचे. एक ते दोन चमचे आपल्याला चिंचेचा कोळ यामध्ये घालायचा आहे आणि त्याचबरोबर यामध्ये आपल्याला थोडीशी गुळाची पावडर मी इथे टाकते आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे, जे आपल्याला कारल्यामध्ये स्टफ करून घेता येईल. यामध्ये कारले तुम्हाला आधी थोडेसे उकडून घेता येतील, पण मला असं वाटतं की कारले व्यवस्थित मसाल्यामध्ये मुरण्यासाठी ते मसाल्यासोबत शिजवणं आवश्यक असतं आणि हे कारले शिजायला फारसा वेळ लागत नाही. अशा पद्धतीने स्टफिंग तुम्ही कारल्यामध्ये भरून घेतलं की थोड्याशा तेलावर तुम्हाला जर हवं असेल तर फोडणी करून, तुम्हाला आवडत असेल तर भरपूर बारीक चिरलेला कांदा परतून घेता येईल आणि त्यावर हे कारले आपल्याला शिजवून घेता येतील. किंवा इथे मी फक्त तेलाचा वापर करते. तेलावर हे कारले आपल्याला झाकण ठेवून थोड्याशा गरम पाण्याचा वापर करून अगदी कोरडे असे व्यवस्थित शिजेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. अंदाजे पाच मिनिट. कारल्याला वरतून थोडंसं मी मीठ घालतेय. थोडेसे तेलावर कारले परतले की यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकूया आणि झाकण लावून याला तीन ते चार मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे. कारले थोडेसे मऊ झाले की आतला मसाला आधीच तयार असल्यामुळे ही भाजी आपली झटपट तयार आहे. अगदी पटकन बनणारी, कडू न होणारी, टेस्टी अशी भाजी तुम्ही नक्की करून पहा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि स्वाद मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह.